माथेरान फिरण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांसाठी मध्य रेल्वेकडून खास खुशखबर समोर आणली आहे. मध्य रेल्वेकडून माथेरानच्या हिल स्टेशनवर आता पर्यटकांसाठी परवडणारे स्वस्त दरात पॉड हॉटेल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी एका खाजगी कंपनीशी मध्य रेल्वे विभागाकडून नुकताच करार करण्यात आलाय, अशी माहिती प्रसार माध्यमांना मिळाली आहे. दरम्यान यामधून रेल्वे विभागाला वर्षाकाठी लाखो रुपयांचा महसूल मिळणार असल्याचं रेल्वे विभागानं सांगितलंय. सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर गर्द हिरव्यागार झुडपात वसलेलं माथेरान हे थंड हवेचं ठिकाण म्हणून जगप्रसिद्ध आहे. दररोज या हिल स्टेशनला हजारोंच्या संख्येनं पर्यटक भेट देत असतात, तर काही साता समुद्रापार परदेशी पर्यटक सुद्धा येत असतात. मात्र हिल स्टेशन मध्य रेल्वेनं परवडणारं आणि किफायतशीर पॉड हॉटेल उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं समोर आणलंय. या पॉड हॉटेलमध्ये एका खाजगी कंपनीशी मध्य रेल्वेनं नुकताच करार केलाय. त्यामुळे दरवर्षी लाखो रुपयांचा महसूल रेल्वेला मिळणार असल्याची माहिती मध्य रेल्वेनं प्रसार माध्यमांना दिली आहे. भारतीय रेल्वे विभागानं प्रवाशांना अत्याधुनिक सुविधा अल्प दरात उपलब्ध करून देण्यासाठी नॉन फेअर रेव्हेन्यू योजनेअंतर्गत स्थानकावर आणि रेल्वे परिसरात बाहेर अनेक सुविधा आजवर सुरू केल्या आहेत. या कराराअंतर्गत मुंबई सेंट्रल स्थानक आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर आलिशान पॉड हॉटेल आणि स्लीपिंग पॉड उभारण्यात देखील येणार आहेत. दरम्यान या सुविधांचा पर्यटक प्रवासी उपयोग करत असून याचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय. पॉड हॉटेलला प्रतिसाद बघता आता मध्य रेल्वेनं पर्यटकांच्या सुविधेसाठी माथेरान या हिल स्टेशनवर पॉड हॉटेल आणि स्लीपिंग पॉड उभारण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भात निविदा प्रक्रिया सुद्धा पूर्ण झाली असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे लवकरच प्रवाशांच्या सेवेत अत्याधुनिक पॉड हॉटेल दाखल होणार असल्यानं पर्यटकांसाठी ही नवीन पर्वणी ठरणार आहे. माथेरानमधील सातशे अठ्ठावन्न पूर्णांक सत्याहत्तर चौरस मीटर जागेवर हे पॉड हॉटेल उभारण्यात येणार असून सर्वात मोठं पॉड हॉटेल हे असणार आहे. विशेष म्हणजे सी एस एम टी आणि मुंबई सेंट्रल स्थानकावरील उभारण्यात आलेल्या पॉड हॉटेलपेक्षा माथेरानमधील हे तिप्पट मोठं हॉटेल असणार आहे. यामध्ये सुमारे शंभरपेक्षा जास्त पॉड्स उभारण्यात येणार असून सिंगल पॉड्स, दुहेरी पॉड्स आणि फॅमिली पॉडसारखे सर्व श्रेणीसाठी हे पॉड हॉटेल पर्यटकांसाठी उपलब्ध असणार आहे. दरम्यान या पॉड हॉटेलचं खास वैशिष्ट्य म्हणजे श्रेणीनिहाय पॉड्स असणार आहेत. याशिवाय वातानुकूलित असून यामध्ये मोबाईल चार्जिंग सुविधा असणार आहे. त्याचसोबत लॉकर रूम सेवा देखील देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. Fire alarm, intercom system, deluxe toilet, अत्याधुनिक शौचालय याचा समावेश असणार आहे. दररोज या हिल स्टेशनला हजारोंच्या संख्येनं पर्यटक भेट देत असतात. मात्र इथे पर्यटन हंगामाच्या वेळी माथेरान हाऊसफुल असल्यानं रूम्स उपलब्ध नसतात. त्यामुळे काही पर्यटकांना माघारी परतावं लागतं. माथेरानचा सूर्योदय आणि सूर्यास्त बघण्यापासून पर्यटक मुकतात. नागरिकांची ही अडचण लक्षात घेऊन आता मध्य रेल्वेनं माथेरानला वाजवी दरात पॉड हॉटेल आणि स्लीपिंग पॉड सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आता ही पॉड हॉटेलची सेवा प्रत्यक्षात सुरू होत असल्यानं पर्यटकांना माफक दरात मुक्कामाची सोय होणार असून पर्यटकांसाठी ही एक पर्वणीच म्हणावी लागेल.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.